बघितला पाहिजे. It's all about history. थोडा जो मराठीमध्ये पहिले होतं.
याला नाही हा.
कशाला मी आहे ना.
तिला उगाच तिची वेस्ट आहे बे. तिला बघून डोळ्यात बघून भेटतो.
दुसऱ्यांना कोणाला घ्यायला हवं होतं. ऋतिक रोशनने खूप मस्त ऍक्टिंग केली रे.
हाय, नमस्कार, कशा आहात? आज आम्ही दोघी जणी, मी आणि शर्वरीची आई, इकडे ताई,
हॅलो.
आणि दोघी मिळून आज चायनीजचा प्रोग्राम आहे. तर आता ह्या तुम्हाला एक एक दाखवतील, त्यांच्याकडूनच बघा, कारण करणारे दोघी जरी असलो तरी सांगणारी एक असेल आणि एक धरणारी असेल तर आणखी धरते.
पण हं, आपण आज पहिले तर हे आहे लसूण जे आपण ठेचलेलं आहे.
हां हां
हां, ही आहे हिरवी मिरची जी आपण बारीक कापून घेतलेली आहे.
कापून घेतलं, हां बरोबर.
ही थोडी स्लिट करून घेतली. हा वेगळा पदार्थ आहे एक आपला चायनीज ग्रेव्ही म्हणून, तो पण बनणार आहे. त्याच्यानंतर हे चायनीज ग्रेव्ही करता शिमला मिरची, कांदा, ब्रोकली, हे आहेत बेबी अनियन्स आणि हे हिरवी हां कांद्याची पात.
कांदा, बरं, कांद्याची पा का हां असं बोला ना. ही कांद्याची पात, हे आपलं कांदा असतं ना छोटं, ते धरून शेवटचं जे भाग असतं ते घेतलेलं आहे आपण.
ही आहे कांद्याची पात, गाजर,
ही कांद्याची पात घेतलेली आहे.
हे अद्रक बारीक बारीक कापलेलं लांब लांब.
अद्रक,
ही आहे शिमला मिरची. हे आहे सगळं एवढं जे सामान आहे हे आहे नूडल्सचं आणि हे सामान आहे आपलं चायनीज ग्रेव्हीचं.
आपलं नूडल्स आपल्या चायनीज ग्रेव्हीसाठी
आणि ह्या दोन्हींमध्ये चायनीज ग्रेव्ही आणि चायनीज आपलं जे आहे,
हीच एकदम तयारी आपण करून घेतलेली आहे,
आणि हा टोफू आहे जो आपण चायनीज ग्रेव्हीमध्ये यूज करणार आहोत.
यूज करणार आहे. बघून घ्या व्यवस्थित तुम्ही, तुम्हाला तर येतच असेल, तरी पण आमच्याकडे नवीन काहीतरी हे उकळून घेतलेलं आहे. हे बघा, मशरूम, छोटं कॉर्न आणि गाजर हे आपण व्यवस्थित उकळून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला शिजायला नंतर त्रास होत नाही. थोडंसं आपण म्हणजे एक हे करून घेतलेले आहे शिजवून.
ब्लांच केले, एक वाफ देऊन घेतली,
आता आपण इकडे काय काय करणार आहे ते बघा. कढई आपण तापत ठेवलेली आहे आपली इकडे, ते थोडंसं आपण तेल टाकून घेतलेलं आहे.
तेल टाकलं. आता ते तेल तेलामध्ये पहिले आपण, ठीक आहे,
एक आपण हां हिरव्या मिरच्या त्या छोट्या बारीक बारीक कापून घेतलेल्या आहेत त्या टाकतायत, आणि लांब दोन मिरच्या अशा टाकून घेतलेल्या आहेत.
हो हो, काही लांब
थोडंसं वेगळं, कारण मुलगी आलेली आहे घरी, मुलीसाठी जेवण झालं, स्पेशल जेवण सकाळी झालं, आणि आता हे थोडं मुलांना आवडतं ना, त्यासाठी हे प्रकार चाललाय.
पोरांना निरनिराळे प्रकार हे जरा होऊ द्यायचं.
हां, गॅस बंद केलेला आहे तो.
नेहमी होतो.
चला, आता आपली मिरची झालेली आहे व्यवस्थित.
आता याच्यामध्ये आपण घालणार गार्लिक
हां,
ग्रेव्हीला.
आता आपण अद्रक थोडंसं ठेचलेलं होतं ते टाकलं आहे आपण त्याच्यामध्ये. आता आपण हे ठेचून घेतलेलं आलं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण बारीक टाकलं केलेलं आहे आणि थोडंसं अख्खं केलेलं आहे तेही टाकणार.
लसूण लसूण
थोडंसं बारीक ठेचून घेतलेलं आहे ते पण टाकणार आपण. असे तीन प्रकारचे आपण अद्रक लसूण वेगवेगळ्या प्रकारचे टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही काय काय टाकलं आहे.
याच्यामध्ये आता ब्रोकली घातली.
आता ब्रोकली टाकून घेतले आपण.
ब्रोकलीला चांगलं होऊ देऊया आणि सोबत हे मशरूम
थोडंसं फ्राय करून घेऊया आपण. आणि मशरूम हे पण आपण फ्राय केले नव्हते किंवा उकळून घेतले नव्हते, हे नव्हते वाफवले.
थोडेसे उकळले वाफवलेले नाही, ते वाफवलेले.
आता हे वाफवलेले आहेत आपले आणि हे वाफवलेले नाही.
हां, वाफव
आता याला फक्त जरासं आपण परतून घेऊया.
होऊ द्यायचं. आपण घेणार आहे पहिले हे तर डार्क सोया सॉस दोन चम्मच, दोन टीस्पून डार्क सोया सॉस.
आपण दोन चमचे डार्क सोया सॉस घेणार आहे. आता आपण एक चमच घेणार आहे
दाखवून द्या. हां, ते दाखवून द्या, दाखवून द्या कुठे.
गार्लिक चिली सॉस ना. नको, मग ॲड होते त्याची, म्हणून मी नाही दाखवत.
हो ना,
हां, आता हा आपण एक चमचा घेणार आहे.
हां हो, एक चम्मच.
आता आपण जी ग्रेव्ही बनवणार आहे त्याची ही आपण सॉस बनवत आहोत.
त्याचा हा एक वेगळा सॉस तयार करतोय. हां,
हे आता आपलं red Chilli sauce टाकतोय,
एक चम्मच red chilli sauce. चालतं. आणि हे याच्यात थोडं काळी मिरी पावडर.
काळी मिरी पावडर. आता ती संपलेली आहे, ती करून घेतलेली आहे दुसरी.
चालतं चालतं, होईल आपल्याला ती.
हां, विनेगर थोडंसं एक, हां एक चमच भरपूर होईल.
आणि विनेगर, एक चम्मच विनेगर, एक चम्मच विनेगर
हां, बस बस.
आणि जराशी साखर. साखर काढायला लागेल.
हां,
हां, जराशी साखर. टेस्ट खूप छान येते साखर घातली की.
थोडीशी साखर टाकली आपण. थोडंसं तेलात परतवून घेतलेलं आहे.
हां, आता कांदा आणि शिमला मिरची,
त्यानंतर आपण हे जे कांदा आणि शिमला मिरची टाकणार फ्राय करायला.
कारण याला ना खूप जास्त शिजवायचं नसतं, थोडं क्रंचीनेस हवा म्हणून हे आपण जरा उशिरा टाकायचं, हां, जेणेकरून थोडं खाताना त्याचा असा अर्धा कच्चेपणा हा तो खूप छान लागतो.
हां, तोंडाला लागायला पाहिजे ते कच्चेपणा आणि छान लागतं ते.
आणि इतकं पौष्टिक असतं ना हे, याच्यात आपण इतक्या साऱ्या भाज्या घालतो, त्याच्यामुळे हेल्दी पण असतं. मुलं त्या हिशोबाने ते सगळं खाऊन पण घेतात. मुलांना थोडं फॅन्सी बनवून दिलं की ते खाणार, भाजी म्हणून दिलं की ते बिलकुल नाही खाणार.
नाही खात. हां, कधीतरी आणि ते छान वाटतं, सगळ्या भाज्या त्या निमित्ताने जातात ते.
तर हां, आणि सगळ्यांनाच चांगलं वाटतं, आपल्यालाही चांगलं वाटतंय ना.
बरं, हां, काहीतरी त्याच तेच तेच जेवण करून कंटाळा येतो, म्हणलं चला आता काहीतरी वेगळं.
तेच तेच जेवण कंटाळा येतो. हां, आता हे ना, हे कांद्याचं आपण जी वरचं देठ आहे, हां, हे तर काढल्यानंतर हां तो कांदा टाकायचा, याची चव खूप छान येते.
हां, आपला कांदा. हां हां
जो पातीचा कांदा असतो त्याच्या कांद्याच्या मधला भाग
हां, तो कांदा चवीला असतो, तो कशातही टाका छान लागतो.
हम्म, हम्म. छान लागतं.
हे आता आपण थोडा वेळ परतून घेऊया याला.
हो, हं. या ज्या हा बॉइल्ड हां हां
ज्या फ्राय बॉईल केलेल्या भाज्या आता आपण टाकून घेतो.
त्याला चांगलं हलवून घेते.
घ्या.
सगळ्या भाज्या छान झाल्या. आता याला ना हे जे पाणी होतं आपण भाज्या बॉईल केलेला स्टू, हा आपण याच्यात सोडायचा.
हां, ते पाणी फुकट जात नाही आणि चवही येते भाज्यांची, सगळ्या चवही येते.
भाज्यांची सगळी
याचं शिजता शिजताच भात तर शिमला मिरचीचं याचा वा वासच वेगळा येतो, छान येतो. आणि हां, येईपर्यंत आपण असं साईडला ठेवायचं.
चायनीजचा ना
आणि आता आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, त्याच्यात आपण थोडीशी पेस्ट तयार करायची.
तर कॉर्नफ्लॉवरचं स्लरी तयार करते.
थोडंसं दोन चमचे घेतलेले आहे, मोठे दोन चमचे घेतलेले आहे बघा तुम्ही. आता त्याला मस्तपैकी आपण पेस्ट तयार करून घेऊया.
आणि जेवढा घट्टपणा पाहिजे तेवढं घालायचं.
हां, तो हळूहळू आता आपण ती थोडीशी पेस्ट करून घेऊया. छोटं भांडं झालं म्हणून मोठ्या भांड्यात.
मोठ्या ह्याच्यात.
आम्ही दोन्ही बहिणी बाई काम करतो एकत्र, मुलं गेलेत फिरायला. म्हटलं चला तुम्ही राऊंड मारून या, तोपर्यंत आम्ही दोघी जेवढं होतं तेवढं परतून घेतोय.
पहा, मुलं कितीही मोठे झाले तरी आईचं काम कधीच संपत नाही.
हां, संपत नाही.
त्यांच्या आवडीनिवडी जोपासाव्याच लागतात.
आणि मुलांना पण बरं वाटतं ना, मुलगी पण आपली कधीतरी येते.
आईच्या हातचं, आईच्या हातचं.
हां, एक चम्मच याच्यामध्ये आपण जे पे हे केले होते पेस्ट सगळी सॉसची, त्याच्यामध्ये आपण सॉस टाकायला टॅमॅटो टाकायला विसरलो होतो, ते आता आपण टाकून घेतो.
सॉसची वेगवेगळ्या एक चम्मच सॉस पण टाकलेला. हां हां
आता एकदम आपण पेस्ट तयार करून घेऊया.
एकदा ते छान.
हे आपले सॉस पण व्यवस्थित झालेलं आहे. आता फक्त याला व्यवस्थित उकळ आली छानपैकी का त्याच्यात हे आता आपण दोन्ही आपण मिक्स करून घेऊया.
हो, त्याच्यानंतर
जेवढं तुम्हाला कॉर्नफ्लॉवर वाटेल ना त्या प्रमाणात तुम्ही टाका.
तेवढं घालायचं.
आम्ही आता मोठे दोन चमचे घेतलेले आहेत.
मीठ जरा सांभाळून घालायचं, कारण सॉसेसमध्ये सगळं मीठ असतं,
हां हां, मीठ असतं बरोबर.
त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण हे नंतरच.
थोडे आम्ही दोघी करतोय, दोघींचे शब्द इकडे तिकडे काय फेरफरक वाटत असेल तर आम्हाला थोडं <laughs> सांभाळून घ्या.
बरं, आता आपण हे लावणार आहे स्लरी उकळा आली, जास्त शिजेल नाही आता.
हां, थांबा, उकळ नाही आली अजून. आली का? हां, व्यवस्थित आता ही पेस्ट टाकून घेऊया आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट.
ही आहे एक्झॉटिक व्हेजिटेबल चायनीज ग्रेव्ही, जी आपण नूडल्ससोबत खाणार.
हां, मंचुरियन पण बनवायचं होतं पण आमचे एका दिवशी खाणार आणि ते तसं नाही, पण ते आम्ही तर सकाळचं पण जेवण फार हेवी झालं.
एका दिवशी काय खाणार, किती किती खाणार,
आता हे सॉस आपण टाकून घेतोय.
हेवी होतं. हे सॉस सगळं याच्यात घातलं,
आपण जे सॉस बनवलं होतं ते टाकून घेतलं.
सगळं यात घातलं. हां, आता याचा रंग आणि वास इतका सुंदर येणार आहे. पहा, आता याच्यात घालायचं मीठ.
त्याला थोडंसं आम्ही हलवून घेतो चारी बाजूनी. उकळ आलेली आहे आपल्याला. आता आपण चवीपुरतं म्हणजे थोडंसं कमीच टाका, कारण आपलं सर्व सॉस टाकतो त्याच्यामध्ये असतं ते.
हं. मिठाचं प्रमाण असतं.
आणि शक्यतो आता बॅ गॅस बारीक गॅसवरतीच करा.
हं, हं. नाही झालं ते, जास्त कुक केलं ना.
हां, नाही नाही कुक नाही करायचं आपल्याला, पण थोडंसं ते मिक्स होऊन द्या.
हं, हं. होऊ द्यायचं बस. हं, जरा
हां, आणि वाटीमध्ये ना, हां होतं ते.
वाटीमधलं सॉस.
हां
बस, एक उकळ आलं की याला बंद करायचं.
हां,
हां,
मुलं यायच्यात आम्ही तयार करतोय आणि मग मुलं आली का ती याच्यावरती खायला बसणार.
गरम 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 सर्व करणार.
सांगितलं बाहेर काय खाऊ नका, असेच या. नात तर माझी खूप खुश झालेली आहे त्याच्यामध्ये हे सगळं बघून. तिने पण थोडीफार आम्हाला मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लहान मुलांना असतं ना.
त्याच्यामध्ये मी एक चमचा थोडंसं जास्त तेल टाकलं आहे आणि थोडंसं आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया.
टाकलं
मीठ टाकलं का? मीठ टाकूया, हे टाकलेलं आहे ह्याच्यात. हे तुम्हाला जरा त्या घाईघाईत त्यांनी टाकून घेतलं आहे.
आता. हां,
आता आपण हे जे Hakka Noodles आपले आहेत ते आपण टाकून घेऊया.
दोन बुली
आता हे आता आपलं झालेलं आहे, एक इकडे तयार झालेलं आहे, तर आता आपली दुसऱ्याची तयारी चालू आहे.
सुरू
आता याला व्यवस्थित आपण काढून शिजून देऊया. एक उकळ व्यवस्थित बा आलं ना का काढायचं आपण. आता आपले व्यवस्थित हे झालेलं, आपण जास्त त्याला शिजवलेले नाही, पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के आपण शिजवून घेतलेले आहेत ते. आता त्याला आपण ह्या चाळणीमध्ये एका काढून घेऊया.
तेल टाकून दाखवलं चाळणीमध्ये आणि याच्यावर तेल टाकायचं थोडंसं.
थोडं आम्ही असंच ठेवूया. हां, आपण पाण्यातही तेल टाकलं आहे आणि आता ह्याच्यावरती तेल टाकून घेते थोडंसं.
बस, फिरवून.
बघा तुम्ही,
हो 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 चालेल, टाका. म्हणजे फिरवून घ्यायचं, बस बस बस.
बस.
म्हणजे ते स्टिकी नाही होत मग.
आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे वरती, म्हणजे ते जास्त चिकटत नाही.
हां, चिपकत नाहीत एकमेकांना. तो काटाचा चम काटाच्या चमच्याने हलवते एक मिनिट म्हणून दाखवतो त्यांना.
पूर्ण तेल आता आपण सगळ्या नूडल्सला लावून घेतोय.
हं, हं. बस, हे चिपकणार नाहीत मग थंड झालं तरी.
म्हणजे हां, आता याला थंड होऊ द्या, मग पुढची आपण प्रोसेस बघूया.
मग आपण
आता आपण परत चायनीज बनवणार आहे. हुका हे नूडल्स चायनीज बनवण्यासाठी आता परत आपण एक सॉस बनवतोय. त्यात आपण हे दोन दोन चमच घेते.
दोन दोन चम्मच
एक समोर दिसू दे. हां, हे दुसरं काय सोया सॉस आहे, ते दोन चमचे घेणार आहे आपण.
सोया,
थोडं स्पायसी होऊ द्या,
हं,
ते दोन चम्मच घ्यायला लागेल ना आपल्याला.
हं.
डार्क सोया सॉस आलं पाणी भरलं.
हे रेड चिली सॉस एक चम्मच
रेड चिली सॉस आहे.
आणि हा आहे चिली गार्लिक, हा हे एक चम्मच.
हां, हे आपण थोडंसं अजून टाकूया, म्हणजे थोडंसं तिखट होईल.
तिखट चम्मच विनेगर.
विनेगर एक चमच, टोमॅटो केचप एक चमच. आता आपला हा
सर चायनीजमध्ये खूप लोक नाही माहीत, पण चायनीजमध्ये जर अशी साखर टाकली ना की टेस्ट खूप छान येतं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकीकडे मी आता हा गॅस सुरू केला.
आता आपण गॅस चालू, तेल टाकतो दोन चमचे. आता आपण ह्या उभ्या कापलेला, बारीक कापलेला दोन्ही प्रकारच्या मिरच्या टाकून घेतोय.
मिरच्या उभी आहे.
आता मिरची ठेचली होती ती आता आपण थोडंसं त्यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर परत अख्खेलं आपण अद्रक, हां आता ही अद्रक लसूण आपण ठेचून घेऊ, म्हणजे असे ठेचले ठेचलेलंच आहे सगळं.
ही अद्रक अद्रक लसणाची पेस्ट असेल आपली घेतलेली गार्लिक नूडल्स जरा तेल लागेल,
हां, व्यवस्थित आपण हे करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा, आता गाजर,
थोडंसं तेल आहे होतील
आता आपण थोडंसं परतवल्यानंतर आपण
आहे, ते सुक्कं होणार आहे. दोन मिरेपूड
असं मिरेपूड टाकून घेऊया आपण.
ते जरा अजून ट्युनिंग व्हायचं आहे ना, बरोबर.
होत आहे, पण आम्ही दोघी पण करतोय आमच्या मनाने, हसत खेळत आमच्या व्हिडिओ चाललेले आहेत. आता आपण कोबी,
आता टाकतोय पत्तागोबी. पत्तागोबी, गाजर, ते शिमला मिरची, ते जरा जास्त शिजवायची नाही आहेत ना आपल्याला.
नाही नाही पत्ता आणि ते हे आहे ना ते नंतर टाका.
नाही झालं सगळं.
नाही नाही ते नाही, आपलं कांद्याची पत्ता.
हे पत्ता हां, पालक, पालकची कांदा
हां, आता हे आपण व्यवस्थित छानपैकी परतून घेऊया मोठ्या गॅसवरती.
एकदम फुल गॅसवर याला.
गॅसवरती आपण छानपैकी या भाज्या थोड्याशाच फ्राय करायच्या असतात त्या, तरी मग त्यांनाही माहिती असेल.
हां, या जास्त नाही शिजवायच्या, मला हातानेच टाकायला लागेल.
हा टाका हाताने, गरम नाही आहे ना, थंड झालं ना.
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
तर हे व्यवस्थित टाकून घेऊया आणि आता परतून घेऊया. मी तुम्हाला दाखवते परतवताना.
दाखवते मी.
व्यवस्थित आपण एकदा फ्राय करून घेऊया आणि ते छान फ्राय झाले का आपण बनवलेला सॉस आपण टाकून घेऊया. आपला घरगुती बाहेर पैसा घालवण्यापेक्षा घरातच कमी पैशात छान होतं. आता आपण हे सॉस टाकून घेतोय.
हे परतवेपर्यंत माझ्या मुलांची मजा दाखवते तुम्हाला. पर
घाबरते का? जा ना पुढे.
किती घाबरते रे.
ही खेळत होती पप्पांसोबत, मारला पप्पा तोंडावर.
मला टच पण नाही होतं, मला टच पण नाही होत, टच पण नाही झाला मला, टच पण नाही झालं, टच पण नाही झालं.
मामा भाचीची मस्ती.
काय?
फ्राय झालेले आहेत. थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
मीठ टाकणार आहे मी, कारण आपण बॉईल करताना पण
आपण उकडताना पण बॉईल करताना आपण टाकलं होतं, तर थोडंसं आपण टाकून घेऊया.
मीठ टाकू बस.
आता गरमागरम खायला तुम्ही या.
कारण याला जास्त शिजवलं ना की या थिजणार, तुट तुटणार मग, हा चव जाते.
हां, नाही मग चव जाते त्याची जास्त शिजलं का पीठ पीठ होतं मग ना.
बस झालं. आता प्लेटिंग करू ना चांगलं, तेव्हा दाखवू.
हां, मुलांची मस्ती दाखवली. इकडे आपल्या नूडल्सची मस्ती बघा आपण. आता खाताना मजा किती येईल ती बघा तुम्ही.
आता प्लेट करू ना त्याची छान मस्त.
आणि बघा, तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.